मैत्रिणींनो, आजचा टॉपिक हा खूपच इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, काखेत तर चुन्नट येत असतात, पण काखेच्या खाली हे बघा, आता मी इथे तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे. आपले जे बगल आहे त्या बगलच्या खाली चुन्नट येत असतात. तुम्हाला इथे चुन्नटचे निशाण दिसत असतील. तर ब्लाऊज घालू घालू हे निशाण पडलेले आहेत, म्हणजे हमखास इथे असे चुन्नट पडतात, अशा वळ्या पडतात. अशा चुन्नट वळ्या पडू नये आणि हे पडण्याचे काय कारण आहे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकूण एक पॉईंट घेण्यासारखा आहे. तसेच मुंड्यामध्ये आणि आर्महोलमध्ये आपल्या फुगा येतो, चुन्नट येतो. तर हा फुगा चुन्नट येऊ नये त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक मी सांगणार आहे. आणि खूप माझ्या मैत्रिणीचा ब्लाऊज हा समोरच्या साईडला उचलला जातो, त्याही प्रॉब्लेमचे मी सोल्युशन आणलेले आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर बघा, हे जे चुन्नट येतात ते कशामुळे येतात की इथे कपडा हा शिल्लक झालेला आहे. हा कपडा शिल्लक झाल्यामुळे तिथे तुमचा कपडा असा गोळा होतो. इथे मी तुम्हाला ब्लाऊजवर समजावून तर सांगणार आहे, पण पुढे मी तुम्हाला बोर्डवर त्याची आकृती सगट कुठे कुठे काय चूक होते ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, हा खालचा जो भाग आहे तो आपला खाली आल्यासारखा तुम्हाला दिसतच असेल. बघा, तुम्हाला टक्स पॉईंटपासून हा भाग खाली आल्यासारखा दिसत असेल, तर हा भाग शिल्लक झालेला आहे, त्यामुळे कपडा हा शिल्लक राहतो आणि काखेमध्ये तो कपडा गोळा झाल्यासारखा होतो. चला तर आता मी तुम्हाला बोर्डवर काढून दाखवते आणि सविस्तर संपूर्ण माहिती कुठे कुठे काय चुका होतात ते मी सांगते. तर इथे बघा, मी एक माप घेणार आहे, तर मी 32 साईजचे माप घेणार आहे. 32 छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. 32 छातीचा चौथा भाग येतो 8 इंच, म्हणजे 8 चूक 32, 8 इंच आणि 2 इंच त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. एक मार्किंग मी 8 इंचावर करणार आहे आणि एक मार्किंग 10 इंचावर करणार आहे, म्हणजे 2 इंच 8च्या पुढे आपली शिलाई मार्जिन राहणार आहे आणि ही लाईन मी ड्रॉ करून घेणार आहे. छातीचा चौथा भाग काढायचा आहे आणि तुम्ही शिलाई मार्जिन तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. खूपच जर जास्त कपडा कमी असेल किंवा तुम्ही ब्लाऊज रोज वापरायचा असेल, आत्ता वापरणार असाल तर तुम्ही शिलाई मार्जिन कमीसुद्धा घेऊ शकता. ते जर ब्लाऊज काठपदर साडीचे असले किंवा लग्नाकार्यात घालायच्या साड्यावरचे असले तर तुम्हाला मार्जिन थोडी वाढून घ्यायची आहे, कारण की ते साडी आपण नेहमी नेहमी घालत नसतो. तर बघा, ब्लाऊजची उंची आहे 11 इंच, कस्टमरची उंची कमी आहे तर ब्लाऊजची उंची हमखास कमीच असेल. तर जो मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्यापेक्षा अर्धा इंच मला उंची जास्त ठेवायला सांगितलेली आहे. तर आपल्याला 11.5 इंच उंची पाहिजे, तर मी इथे अर्धा इंच वाढून घेणार आहे. 12 इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे. आता ही लाईन मी ड्रॉ करून घेते. मला माप तुम्हाला दाखवायचेच होते, तर मी कस्टमरचे जे ब्लाऊजचे माप आहे ते इथे काढणार आहे.
तर चला उंची लिहून घेते 12 इंच. कमर आहे कस्टमरची 28 इंच, तर 28चा चौथा भाग येते 7 इंच, तर एक मार्किंग 7 इंचावर करायची आहे खाली आणि 2 इंच त्यामध्ये वाढून घ्यायचे आहे शिलाई मार्जिनसाठी. एक 7 इंचावर मार्किंग आणि एक 9 इंचावर मार्किंग. फिटिंगची मार्किंग आणि शिलाई मार्किंग मुंड्यापर्यंत आपल्याला सरळ रेषेमध्ये आखून घ्यायची आहे. तर बघा 32 साईजसाठी मुंड्याची उंची 4.75 इंचावर घेणार आहे आणि तिथून जे फिटिंगची कमरची मार्किंग आहे तिथपर्यंत लाईन ड्रॉ करत आणणार आहे आणि जिथे शिलाई मार्जिन आहे तीही आपल्याला तशीच ड्रॉ करून घ्यायची आहे आणि खालची पण रेघ सरळ रेषेमध्ये आखून घ्यायची आहे. तर बघा कमरेमध्ये आपले थोडीसे कमी असते, तर अर्धा इंच आपले अलीकडे आलेले आहे. 32 साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत आपण 4.5 इंचावर मार्किंग करत असतो. तर मी इथे 4.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि गळ्याची मार्किंग 1.75 इंचावर करणार आहे. तुम्ही गळ्याची मार्किंग 2 इंचापर्यंत करू शकता, राहिलेले आपले शोल्डर होणार आहे. आता टाकायचे आहे आपल्याला मुंढ्याची उंची. तर मुंढ्याची उंची मी तुम्हाला पहिलेच सांगितलेली आहे, 4.75 इंचाचा मुंडा घ्यायचा आहे. 32 साईजसाठी 4.75 इंचाचा मुंडा हा परफेक्ट आहे. गळ्याची उंची आपण साधारणच ठेवणार आहोत, 7 इंच ठेवणार आहोत. 7 इंच म्हणजे जास्त मोठाही गळा नाही आणि छोटाही गळा नाही. गळ्याची रुंदी वरती जे असेल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. वरती 1.75 इंच आहे तर खाली मी 2.25 इंच घेतलेली आहे. त्यामुळे तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित येतो आणि तुमचा गळा पडत नाही, शोल्डर खाली उतरत नाही. अशी लाईन मी ड्रॉ करून घेतलेली आहे आणि गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात पूर्ण आलेच असेल. गळा जर मागचा लांब असला, 5 पासून 13पर्यंत जर गळा असला तर मुंड्या शोल्डरमध्ये काय बदल करायचे हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. तो बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्याची लिंक मी वरी देते. त्या गळा, शोल्डर, मुंडा किती कमी करायचा हे तुम्हाला समजेल. त्या व्हिडिओमध्ये मी फॉर्म्युला सांगितलेला आहे. 5, 6, 7पर्यंत जर तुमचा गळा असला तर मुंड्यामध्ये तुम्हाला खोली 1.5 इंचाची द्यायची असते. आपला मागचा गळा 7 इंचाचा आहे तर मी खोली 1.5 इंचावर दिलेली आहे. आता मुंड्याची उंची मोजून घेणार आहे आणि त्याचा मध्य काढणार आहे. मध्य असा टेप दुमता करून तुम्हाला काढायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला अर्ध्या इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आकार फिटिंगपर्यंत द्यायचा आहे. पुढे काय करायचे आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आपला मेन मुद्दा आहे की काखेच्या खाली ब्लाऊजमध्ये असे चुन्या का येतात, असे रिंकल का पडतात.
सर्वप्रथम आपल्याला मागच्या साईडचा टक्स काढून घ्यायचा आहे. टक्स कसा काढायचा इथे मी तुम्हाला सांगते. फिटिंगपर्यंत, कमरेची जी फिटिंग आहे तिथपर्यंत आपल्याला मोजायचा आहे, टेप दुमत मारायचा आहे, आपोआप त्याचा मध्य निघणार आहे. तर बघा, इथे मध्य निघालेला आहे. इथे बघा, गळ्याची जी उंची आहे तर टक्स कधीही त्याच्यावरती जाऊ द्यायचा नाही, कधीही टक्स गळ्याच्या खालीच घ्यायचा आहे. मागचा गळा जर तुमचा जास्त मोठा असेल तर टक्स तुम्हाला पाव इंचावरच द्यायचा आहे, दोन्हीकडून पाव पाव इंचावर टक्स द्यायचा आहे. आणि गळा जर लहान असेल तर अर्ध्या अर्ध्या इंचावर द्यायचा आहे. तर बघा, इथे गळ्याची लाईन मी आखलेली आहे, त्याच्या खालीच आपल्याला टक्स द्यायचे आहे. गळ्याच्या वरती टक्स कधीही जाऊ द्यायचे नाही. आता जे आपण शिलाई मार्जिन ठेवलेले आहे तिथे आपल्याला अर्ध्या इंचावर वरती मार्किंग करायची आहे. कमरेपासून वरती अर्ध्या इंचावर मार्किंग करायची आहे आणि जे टक्स आहे तिथून अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. आता बघा, आता तुम्हाला स्पष्टपणे इथे समजणारच आहे, मी तुम्हाला स्पष्ट दाखवणारच आहे. तर बघा, ही जी खालची अर्ध्या इंचाची जी मार्किंग आहे ती आपले टक्स जोडून झाल्यावरती अशी खाली येते. बघा, अर्धा इंच अशी खाली येते, तितका कपडा अर्धा इंच खाली येतो. तुम्हाला पुढे मी ब्लाऊजवर दाखवणारच आहे. तर बघा, हे जे ब्लाऊज आहे तर ब्लाऊजचा हा खालचा भाग तुम्हाला खाली आलेला दिसतच असेल, टक्सच्या नंतरचा भाग आपल्याला खाली आलेला इथे दिसत आहे. तर इथे काय झाले असेल, जे आपण अर्धा इंच वरती घेतलेले आहे तिरकस लाईनमध्ये तसे घेतलेलेच नाही, त्यामुळे इथे ह्या ब्लाऊजला प्रॉब्लेम आलेला आहे. आपण जर ब्लाऊजला अशी तिरकी लाईन अशी ओढली असती कटिंगच्या वेळेसच तर आपला भाग तेवढा कमी झाला असता, आपल्या काखेमध्ये खाली मुंड्यामध्ये चोळ आला नसता. आता काय झाले, ते कट केला नसल्याच्याने अर्धा इंच कपडा आपला शिल्लक राहिलेला आहे आणि तो कपडा मुंड्याच्या खाली गोळा होतो, जमा होतो. तो जर कट केला असता तर तिथे प्लेन झाले असते, तेवढा कपडा शिल्लक राहिलाच नसता. मी तुम्हाला पुढे दाखवते. बघा, हा कपडा कमी झाला असता तर आपोआप वरचा मुंड्याखालचा कपडा प्लेन झाला असता आणि अशा वड्या पडल्या नसत्या. हा प्रॉब्लेम तुमचा आज सॉल्व्ह झालेला आहे. इथून पुढे हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि खूप साऱ्या महिलांचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांच्या मुंड्यामध्ये खूप चोळ येतो, फुगा येतो, तर तो कशामुळे आणि तिथे कासल्यासारखे होते, ब्लाऊज मुंड्यामध्ये दाटल्यासारखे होते. तर बघा, हा जो मुंडा आहे ना हा टाईट झाल्यामुळे तिथे दाटल्यासारखा होतो आणि चुन्या येतात. तर त्यासाठी काय करायचे आहे, जिथे आपला मुंडा फिटिंगपासून ते शिलाई मार्जिनपर्यंत अर्धा इंचावर तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. ते कुठे करायचे आहे, फिटिंगपासून ते शिलाई मार्जिनपर्यंत. असे घेतल्याने मुंड्याच्या खाली तर चोळ येणारच नाही, पण मुंड्यामध्ये चुना, चोळ, फुगा येणार नाही, काखेतही चोळ, चुन्या, फुगा येणार नाही आणि मुंडा फिट्ट झाल्यासारखा दाटल्यासारखा वाटणार नाही.
आता इथे तुम्हाला वाटत असेल कमरेच्या साईडने आपण जे कट केले तो भाग वरती वाटत आहे, पण जेव्हा हे टक्स जोडल्या जातात तेव्हा बरोबर हा अर्धा इंचा कपडा खाली येणार, म्हणजे बरोबर एका लाईनमध्ये तुमचे ब्लाऊज दिसणार आहे. बरोबर मागचे टक्स जोडल्यावर तुमचा अर्धा इंच कपडा खाली येणार आहे आणि सरक्या लाईनमध्ये तो कपडा दिसणार आहे. आणि हे जर आपण असेच्या असेच ठेवले असते, अर्धा इंच कमी कपडा केला नसता तर तुमचा कपडा अर्धा इंच पुन्हा खाली आला असता. त्यामुळे मुंड्याच्या खाली तर चोळ आला असता, पण ब्लाऊजही वर उचलल्या गेला असता, पाठीमागची साईड वरती उचलल्या गेली असती आणि एका लाईनमध्ये ब्लाऊज आला नसता, अर्धा इंचाचा इथे फरक पडला असता. तर खाली आपले अर्धा इंच आणि वरती आपले अर्धा इंच कमी झालेले आहे, त्यामुळे इथे चुन्नट कशीच येणार नाही. ब्लाऊज घातल्यावर तुमचा इथे मुंड्याच्या खाली ब्लाऊज प्लेन दिसेल. ब्लाऊजची कटिंग करताना तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, मुंड्याचा जो भाग आहे कट करायचा तो फिटिंगपासून मार्जिनपर्यंतच कट करायचा आहे, आतमध्ये जसा आहे तसा कट करायचा आहे आणि खाली तिरकस लाईनमध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे. टक्स पडल्यावर हे बरोबर येईल. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता तुमचा गळा उतरू नये त्यासाठी तुम्हाला गळ्याची जी रुंदी आहे त्या रुंदीपेक्षा खालची रुंदी अर्धा इंचानी जास्त घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित बसेल, गळा पडणार नाही, शोल्डर उतरणार नाही. आणि गळ्याच्या साईडला ब्लाऊज शिवत असताना तुम्हाला इथे तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे, जेणेकरून तुमचा गळा कसाच उतरणार नाही आणि गळ्याच्या ठिकाणी फिट्ट होईल. बगलमध्ये अशी शिलाई मारायची आहे आणि खालून अर्धा इंच कमी करायची आहे. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. फक्त मी तुम्हाला मुंड्याखाली जो चोळ येतो, रिंकल्स येते, तेच न सांगता संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.